नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामी चरणी प्रार्थना करते. जेव्हा कधी तुम्हाला टेन्शन येईल, मानसिकता नीट नसेल, एखादे संकट आले असेल तर डोळे मिटून फक्त हा मंत्र जप करा. मग आयुष्यातील कोणतीही अडचण राहणार नाही. संकट सहज पेलण्याची ताकद येईल. डिप्रेशन आले असेल, डोक्यातनं विचार जात नसेल तर फक्त डोळे बंद करून तारक मंत्र म्हणा किंवा ऐकलं तरी चालेल, पण तुम्हाला म्हणायला येत असेल तर तुम्ही म्हणला तर उत्तम आहे. बघा कसे आपोआप मार्ग दिसून येईल. इतकी प्रचंड ताकद आहे या मंत्रात. या मंत्रातील वाक्य अशक्य हे शक्य करतील स्वामी खूप बळ देते. आपण प्रत्येकाशी जसे बोलतो तसे मोठ्याने जप करणे, त्याला वैखरी असे म्हणतात. मनात जे गुणगुणते तो आवाज फक्त आपल्याला ऐकू येतो त्याला माध्यम म्हणतात. तर आपण घशात जे बोलतो आणि जप करतो त्याला पश्यांती असे म्हणतात. आपले स्वामी हे परम दयाळू आहे, कृपाळू तर आहेतच, शिवाय त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी फार कडक नियम, अटी, सोहळे याची गरज नाही. फक्त श्रद्धापूर्वक म्हटलेले श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप पण बरीचशी अनुभूती देणार यात शंका नाही. यासोबत आपले कर्म आणि आपली नियती स्वच्छ आणि प्रामाणिक असायला हवी आणि त्याला कष्टाची जोड असेल तर स्वामी कोणतीही गोष्ट मागण्याआधी ते देतात, यात वादच नाही. त्यामुळे नेहमी खरे बोला, प्रामाणिक राहा, माणसे आणि माणुसकी जपा आणि म्हणत राहा श्री स्वामी समर्थ. विजय हा तुमचा होणार, कारण स्वामी नेहमीच म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग काय अशक्य आहे? शक्य हे शक्य करतील स्वामी. जर हा व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला